मग त्यानंतर गोलमाल पिक्चर जो आला ते आमच्या घर घर नाटकावर आला.
हां, बर.
हां, आणि हर्ष शिवशरणी ते लिहिलेलं होतं. मनोज जोशी आपला ॲक्टर जो आहे त्यांनी गुजरातीत वगैरे केलं होतं, गुजरातीमध्ये केलं होतं.
हां. गुजरातीमध्ये. हं.
घर घर नाटक हे अप्रतिम हर्षाने लिहिलेलं नाटक.
हं, हं.
तर ते त्याला दिलं आणि मग त्याने काय केलं, ते नाटक थोडेसारखे प्रयोग केले असतील गुजराती, पण नंतर त्यांनी ज्यावेळी हा गोलमाल पिक्चर आला त्यावेळी त्याने काय केलं, हे नाटक आहे ना हे त्या नीरज ओरा, तो वारला आता सध्या, नीरज ओरा या रायटरला दिलं वाचायला, याच्यावर आपण पिक्चर करूया.
हं.
आणि मग त्याने तेव्हा पिक्चर लिहून काढला आणि रोहित शेट्टीची पहिली पिक्चर ती गोलमाल गोलमाल ती ते झाली आणि ते आमच्या लक्षात आलं.
गोलमाल.
मग आम्ही बोललो आणि अरे आम आमचं नाटकावरून केलेलं आहे, तुम्ही असं कसं केलं. मग स्मिता जयकरचा मुलगा पण सॉलिसिटर आहे, त्याचे मिस्टर सॉलिसिटर आहेत, तर त्यांनी त्या मुलांनी नोटीस पाठवली, नानांनी फोन केला, नाना पाटेकरनी.
हं. हां, नाना पाटेकर.
आम्ही नाना वगैरे आम्ही खूप डॉक्युमेंटरी आणि पुळेकरचा मित्र आणि ते सगळे एकत्र असायचो आम्ही.
हां.
नानाचं गणपतीचं डेकोरेशन करायला पण रात्र रात्र आम्ही नानाच्या घरी जागायचो.
हां. जागलेले. हां.
तर नानांनी पण फोन केला होता. मग असं करून दिल्यानंतर रोहित शेट्टी त्याला म्हणाला, नीरज वोराला, तेरे को इक्कीस लाख रुपया दिया है इस राइटिंग का, वो तू देख क्या करना है, इसके ऊपर कंप्लेंट नहीं आना चाहिए, कोई प्रॉब्लम नहीं होना चाहिए पिक्चर को.
हो, हो.
मग त्याने सात लाख रुपये हर्षाला दिले होते त्यावेळी.
अरे.
ते असं नाटक होतं घर घर.